नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे अरबी समुद्रातील थंडगार वारे वाहत असल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रात आपल्याला त्याचा फटका दिसत आहे. शक्यतो आपण जर विचार करायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि कमाल तापमानामध्ये सुद्धा खूप प्रमाणात घट झालेलं आहे. धुळे जिल्ह्यातील तापमानामध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद वेधशाळेने नोंद केलेली आहे. जर आपण पाहत असाल आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव यामध्ये दा आपल्याला तापमानात घट झालेली दिसत आहे. सोबतच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, निफाड या भागामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे जोरदार वाढलेले दिसत आहे. नाशिकमध्ये सिन्नरमध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर मालेगाव आणि चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार अशी थंडी पडलेली दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रातील बघायला गेलं तर आपण जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले हे दिसत आहे. जर आपण शेजारीच पाहायला गेलो जळगाव जिल्ह्याचे लागून असलेल्या ठिकाणी सुद्धा आपल्याला थंडी वाढलेली दिसत आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर अकोला जिल्ह्याचा काही भाग येत आहे. अकोला जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला तापमानामध्ये घट झालेली हे दिसत आहे. थंडगार वारे वाहताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण जर पाहत असाल तर अमरावती जिल्हा सोबतच वर्धा जिल्हा या ठिकाणी सुद्धा थोड्याफार प्रमाणात तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. कमी तापमानाची नोंदसुद्धा या भागामध्ये नोंदवली जात आहे. जर आपण पाहायला गेलो तर बाकीच्या ठिकाणी जर आपण विचार करायला गेलो पश्चिम महाराष्ट्राचा जर तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, नगर या भागामध्ये सुद्धा तापमानामध्ये घट झालेली आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जसं की मंचर, राहू, दौंड या भागांमध्ये आपल्याला तापमानात घट झालेली दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यातील सासवड, बारामती या भागामध्ये तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच जर विचार करायला गेलो आपण तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. सातारा ते शक्यतो महाबळेश्वर, वाई, पाचगणी या भागामध्ये सुद्धा कमाल तापमानात खूप घट झालेली आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जर पाहत असाल आपण तर थंडीचे प्रमाण हे जोरदार वाढलेले दिसत आहे. पुढील दोन ते आठ दिवस हे थंडीचे प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढील व्हिडिओ येईपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.